आयुष्य जायचं आपलं भांडण्यात आयुष्य. बोला ही सुधरत नसते ती. आपलं काम तर सकाळ धरणं भरपूर झालंय, पोटाला अन्न पाणी तर नाही. सकाळी चहा पिऊन रानात आलेली आहे, अजून रानात आहे खालची गुरं अजून बघायची ती धाडी शेरड गुरं काय म्हणते ती नाही तसं झालं या. असू द्या का म्हणजे काय सांगून उपयोग नाही. इकडे बघा ही वरची सगळी मका घेतली भिजवून ना, आणि आता आले ती पोरं पण आणि ह्यानी पण कोणच नव्हतं नव्हते तोपर्यंत गुरं सगळी बांधून शिना मोटर चालू करून सगळं घेतलं भिजवून. आता राहिलंय अर्धा एकर तेवढं भिजवायचं, वरचं तुकडं इकडलं सगळं काय झालंय. दादू आलाय, भुका लागल्या त्याला, मग तोंडी लावायला काय नाही म्हणून आपलं मुळा घेऊन चाललाय उपसून शिना. आणि इकडं ह्यांचं तर काय सांगू नका व, ह्यांना टायमिंगच नाही माणसाला बोलायला, माणसाला विचारायला काय काय टायमिंग नाही. फोन केला तर साधं उचलत सुद्धा नाही तर का बोलत नाही तर की कुठं आलोय कुठं नाही ही सुद्धा सांगत नाही. तर ह्यांना कुठल्या शब्दानं गोड बोलायला सांगा. 10 माझा फोन झाला असतेला, अहो कुठं आहे कुठं आहे, पण नुसतं उचलतात आणि खिशात टाकतात, उचलतात आणि खिशात टाकतात. माणसाला काय टेन्शन येता राहील का? हा आणि आता आले ते खाली
अगं येत पण माणूस अडचणीत हाय तुला बी समजतं, माणूस अडचणीत असल्यावरच फोन काढत नाही ना.
आवाज 10 अडचणीत असू द्या, पण कुठं तर उभा 5 मिनिटं 1 सेकंद राहून अगं मी हित आहे तिथं आहे तेवढं तर सांगा येतं का नाही? तुम्ही बोलू नका आता, बोलूच नका.
अगं मी चौकात गेलो आणि तुझं धडाधड फोन वाहन ट्रॉफिक जॅम, एकतर पोस्ट ऑफिस मध्ये गर्दी, पार्सल टाकाय गेलो होतो.
10 फोन झाले ते.
तू विचारच करत नाही, एकदा सूर लावला की धडाधड धडाधड, काय तर टाइम असाव, लिमिट असाव की.
धडाधड धडा मग काय तर होईस एकदा अगं हाय म्हणून तर तेवढं लगेच कट करतं का नाही माणूस?
कुठे गेलो फिलो होतो काय गाव सोडून हाय म्हणून?
गाव सोडून शेना माणूस कुठल्या अडचणीत आहे, काय तर अडचणीत असेल, त्याचं काय तर काम असेल अर्जंट, तसलं काय नाही.
बर जाऊ दे, जेवली बाया तू, मी जेवलो नाही.
काय जाऊ दे,
शनिवार आहे, काय केलंय का?
शनिवार आहे, राहो उपाशी शनिवार आहे तर.
अग लेकांनी तर बटाट लावली, ती बटाट्याला बटाटे लागली ती काढ.
दादा काढ ती बटाटे, काढ झाले त्याचं काढ.
काढू
तसं सुकायच लागलंय, पण त्याचं किती वर्ष देतं काय आपल्याला माहित नाही. झाड तर सुकून चालली ते.
काढू मग.
तर मित्रांनो आज गेलतो बघा आपली पार्सल टाकाय. तुमची कविता सारखी फोन करायची हो कुठं आहे कुठं आहे, पण अडचणीत असल्यावर कसं आहे, गाडी असल्यामुळे फोन उचलता आला नाही. एकतर गाडी पोतं बांधलेलं.
यांचा घाळपणा सारखा असतो, घाळपणा बहुतो सदर घाळपणा दुसऱ्यांसंग सारखा, म्हणजे हे असते तर फेली असते तर सगळ्याला टायमिंग द्यायचं. पण म्या फोन केला म्हणलं की उचलायचं नाही, तिथं भाऊजींनी फोन केला लगेच उचलला, पण म्या फोन केला उचलला नाही. मग माझं टोकूर हलेल का नाही? आ माझा उचलला नाही म्हणून त्यांना सांगितलं फोन करून बघा उचलते, तर त्यांचा लगे बोल की र काय, मग माझं पण उचलं जाग काय बोल, तेवढं म्हणलं तर समाधान झाले असते ना मला पण.
बरं जाऊ दे, रागाला जाऊ नको.
नाही अजिबात जायचं मला बोलायचंच नाही तुम्ही.
अगं रागाला जाऊ नको बाई, तुझ्याच कामाने गेल तू, माझ्या कामाने गेल तू.
काय रागाला जाऊ नको म्हणताय?
लागलीच मग काय धरणं बडा बडा करायला. मला वाटलं त्याचं काहीतरी काम असेल म्हणून फोन केलाय. ते जायचं होता ना आज आपल्या तिकडल्या शेतात, गेला असेल.
तिकडल्या शेतात जायचं होतं म्हणून हजाराला फोन केलता म्या, तिथलं तिकडं तुम्हाला पाठवायचं होतं. काय तर अडचण काय तर झाल्याशिवाय कळल्याशिवाय फोन केला होता का तुम्हाला मी? आ
मग त्याला जा म्हणून सांगाय तुला तोंड नव्हतं का? सांगायचं त्याला ती नाही तर जाऊन या जावा तुम्ही म्हणून.
तुमचं आवाज सदर घाळपणा तिकडं तिकडं जाचाल म्हणून हजार वेळा फोन केला.
हे बघ, एकला माणूस आहे, एकला माणूस आहे.
एकटा असू नाही तर दोघा हाय ना, ती करत राहायच असतंय.
हा रात्री बी तुझ्या मम्मीला सोडाय गेलो, आईला तुझ्या यायला मला न किती वाजले दादू, किती वाजता आलोय?
9 वाजले, 10 वाजले.
हा गारट्यात दररोज मीच मरतोय, दररोज माझ्या मागच काम आहे ते.
आम्ही बसतोया, बसून खातोया आम्ही.
आता एक दिवस काम केलं की लागली एवढी बडा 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 करायला. काय तर माप लिमिट असतं की माणूस अडचणीत असल्यावरच फोन उचलत नाही ना.
दुसरं पण कधी चुकून येऊ नये, पण काय अर्जंट पण असते त्या गोष्टी, लगे उचलायचं असतंय. घाळपणा लय चांगला नाही. घाळपणा बाई एवढं बोलते टकुऱ्यात घ्यावंच. लय घाळपणा चांगला नसतो माणसाचा. माणसानं चलाक असावा कायम.
तीच तुझा फोन उचलला असता की मग माणूस चला काय, तुझा फोन उचलला नाही त्यामुळे माणूस घाळ आहे. काय बोलती? औ
तुम्हाला एवढं मी बोलते काय वाटत नाही का काय?
काय वाटाय सगळं तू चुकीचं बोलती. काय वाटायचंय काय सांग की. अरे माणसानं बरोबरला बरोबर म्हणाय पाहिजे, चुकीला बी बरोबर कसं म्हणू मी? आ
ए दादू मुळा राहिली तर न्या जाई. नको बाद झालं. काय उपसू नको काय नको, काय करायचं नाही, भाकरी करायचं नाही, कालवण करायचं नाही. रामदे जावा म्हणा बापाला हॉटेलमध्ये, या जावा खाऊन शिना गिळून. काय सुद्धा नाही आणला आता.
बरोबर आहे. शनिवार आहे.
शनिवार सांच्याला तर भाकर लागलच की. तवा पण मी पण अशीच व्यस्त राहते, मी पण काय करत नाही खायला. हा
भाकरी करण्यात व्यस्त राहते का कशात नेमकं? अगं गोळीत असल्यावर कशा पाय भांडायला लागली? मी भांडायला सुरुवात केली पळता बाई तुडी होईल तुला.
तुम्ही उचलला का नाही फोन मला सांगा तेवढं.
मग एक फोन उचलला नाही म्हणून एवढा का आलिंगा लावलाय तो? काय तर कळाय पाहिजे का नको माणूस कुठं आहे कुठं नाही. अडचणीत असतंय म्हणून तुला तीनदा सांगतो तर माझा फोन उचलला नाही. सांच्याला मी बिझी राहणार आहे, तू स्वयंपाक करण्यातच बिझी राहणार आहे, दुसरं कशात नाही.
मी स्वयंपाक करत नाही, करत नाही.
तू स्वयंपाक कर. अग तू किती जरी नाही म्हणली तर दादू तुला सुट्टी देत नाही, मला चांगलं माहित आहे. त्याला कसलीच भूक आवरत नाही. ते करता तर करशील का नाही, त्यातली अर्धी तर खाईन का नाही. लागली एक कालवा करायला मग काय धरणं.
काळजी वाटते फोन उचलायचा असतो
अगं पण मी असं कुठे गेलो घरापासून 10 किलोमीटर तर गेलोय.
कुठंही जाऊ द्या, उचलायचा असतो फोन. तिकडल्या रानात जायचं होतं, काय झालंय काय नाही ती बघायचं होतं. का वरडली बोलल्यावरच कसं तुम्हाला वाईट वाटतं, बोलती म्हणता. त्याच्या मागं काय कारण काय काय तर असल्याशिवाय माणूस बोलतं का सांगा बरं? काय
फुल
फुल
बटाटे लागली ती.
हा मोठी येते का बारकी येते?
बटाटे हो का यासाची
हा बघू दाखव मला एक.
इकडे काढून कसं जाऊ?
काढ सगळी जाता, काय लागतील ती लागतील.
काढ उपसून ना, काढ.
काढवा.
बेडगा आणून काढ नाही खोऱ्या आणून काढ.
हो का?
मोठी येते. अरे काढ नको बघू.
तर दादून ओंकारनं लावलेली बटाटी लगा मोठी झाली की.
तोडलं ना. म्या लावली.
म्या लावली ती म्हणतोय बघा, दोघांनी लावली ती पण म्या लावली ती.
मोबाईल.
असं ते बाजारात अशी काय येते ते आपण आणतोय आणि खातोयच घे. कसं आहे लेकांना माझ्या काय करतात, दोन गाव बटाटे आज किस करून दिला माझा फराळीचं झालं.
किती पण बोला तुम्ही सुधरत नसता अहो.
दुसरं काढू का?
तुम्हाला काय कोणत्या शब्दाने बोलू सांगा वा, आयुष्य जायचं आपलं भांडण्यात आयुष्य.
हो का पप्पा? पप्पा.
काढ रे काढ दादू, कशाचं आयुष्य जातंय, तूच भांडते मी तर भांडत नाही.
हो.
हा आपल्या शेतातलं आहे, शेतात बी आपले ही येतंय माहित नव्हतं.
करायचे का बटाटे
कराय येतं ह्या तुकड्यात लावूया बटाटेच, काय येतील ते येतील जाऊ.
आता?
आता नाही, हिवाळ्यात लावायची म्हणजे उन्हाळ्यात निघावते अशी, कारण आता आपल्या मकला नाही पाणी.
हा.
हा यातच हिवाळ्या लागलं, नीट भिजना मका चालली जळून.
काय बटाटे कसली भारी निघली.
काढू अजून.
दादून मला शांत करायला ही चालू केलं या मम्मी, कारण की मला माहित आहे मी जरा चिरडीला गेली काय ना काय विषय बापल्यात बदलते. तर एका नुक दाद्या हुदी मोठी होत असली तर हां धरा, त्याचं काय संपलंय काय काय कोण आणतं
आहे ते अजून.
काय संपलं नाही, उगवायला लागले अजून पुरती ह्याची चार तयार होते ती.
घरात मस्त उगवले ती आणून लावा, लेकरांनी लावले ती खाऊ द्या करून त्यांना.
बरं राहू दे रे बाप्या.
बरं कस कस झालं सांगा, ती गेलेलं तिकडं टाकले सगळी पार्सल
टाकली की सगळ्या पार्सल टाकले, जे त्यांना पोस्टाचे पोस्ट टाकल्या.
पोच टाकल्या.
हो, कारण कसं आहे कमी असलं म्हणजे आपल्या लक्षात येतो, पण ज्यादा ऑर्डर पडल्या ना तर लक्षात राहत नाही. आणि प्रत्येकाला चेक करून सांगायचं म्हणलं तर दिवस पुरत नाही. त्यापेक्षा सरळ आपलं ती लिंक टाकली आणि त्यांची पोस्ट त्यांना टाकली की ती चेक करू शकते ती त्यांचं पार्सल कुठपर्यंत आलं ते.
ए दादू सारा भिजलाय का बघ.
आणि ज्यांना समजत नाही त्याला आपण सांगतोच की मग चेक करून बाबा आज ताई दादा तुमचं इथं आलं तिथं आलं. केलं तर नीटच कारभार करायचा, नाही तर त्या वाटेल तर जाईल नाही.
कारभार करताय मस्त नीट, पण फोन उचलत जावा, माणसाचा जीव जायचा इकडं वाट बघून बघून.
अगं ह्या 8-9 मिनिटात तू फोन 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 20-25 वेळा ही शब्द आला.
मग म्हणून ह्याच्यात टाकुऱ्यात फिट करावं
माणूस बोलतोय काय ते ऐकतच नाही तू. ग बस नाही बटाटा घालीन डोक्यात.
बास की दाद्या रे.
हा कालवा लावलाय उग बिना कामाचा.
चारच खाल्ली. एका झाडाची.
तर जाऊ दे बहिणीनं, हे आमचं असंच राहणार आहे. ह्यांना किती पण बोला ही सुधरत नसते ती. आपलं काम तर सकाळ धरणं भरपूर झालंय, पोटाला अन्न पाणी तर नाही. सकाळी चहा पिऊन रानात आलेली आहे, अजून रानात आहे, खालची गुरं अजून बघायची ती धाडी शेरड गुरं काय म्हणते ती नाही तसं झालं या. असू दे आता माझंच आहे केल्याशिवाय भाग नाही.